ऑफर, ऑफर, सोलापूरकरांसाठी मनोरंजन नगरीमध्ये 8 वर्षांच्या आतील मुली आणि मुलांकरिता ऑफर ठेवण्यात आली आहे. या ऑफरमध्ये गड्डा यात्रेमधील अनेक खेळणी फक्त 100 रुपयात असणार आहेत आणि मोठ्यांसाठी ब्रेक डान्स देखील उपलब्ध आहे. हे ऑफर दर आठवड्याच्या बुधवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार या दिवसांमध्ये असणार आहेत. तर याचा लाभ सोलापूरकरांनो भरभरून घ्या असे आवाहन करण्यात आलंय. आमचा पत्ता नियर पासपोर्ट ऑफिस, होम मैदान ग्राउंड जवळ, सोलापूर.
जो माणूस म्हणतो 302, मी ज्यावेळेस माझ्या मुलाच्या संदर्भात त्यांच्याशी माफी मागण्याला गेले होते त्यावेळेस ते म्हणत होते तुझा मुलगा खूप आगाऊ झालेला आहे, माझ्याच नाद करायचं नाही, 302च्या कलमातून मी माझी मुलं सोडवलेली आहेत. मग 302च्या कलमातून सोडवणाऱ्या माणसाला 4 कागद गहाळ करायला किती वेळ लागते? आणि आरओ ऑफिसरांचं काम होतं, जर माझ्या मुलाकडून बर सूचक म्हणून मी माझा मुलगा सोबत नेला होता, आमच्या जीवाला धोका आहे, कुठल्याही स्वतःच्या मुलाचा जीव धोका घालेल, त्याला सोबत घेऊन जाण्याचं कारण एकच होतं की सही करण्यासाठी नेलं होतं. आणि मग त्याची सही जरी राहिली असेल किंवा एका दुसरा माझा क्रमांक राहिला असेल, आम्हाला मतदार यादी उपलब्ध करून दिली नव्हती, तिथं गेल्यानंतर उपलब्ध करून दिली. मग गुगल गुरुजी पूर्व फॉर्म भरताना आम्ही ते हे नोटरी करताना पूर्वीचं जे माझ्यापाशी होती वोटिंग लिस्ट त्याचा 5 नंबर टाकलेला होता, तिथं गेल्यानंतर मला 4 नंबर प्रभाग दिलेला होता, मग तिथं तो प्रभाग मी टाकलेला होता.